नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, आता Risingstar parbhaniच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड सर्व कुक्कुटपालक बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आता शंभर टक्के करा या ठिकाणी टरबूजाचा वापर. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी आता खाद्य म्हणून शंभर टक्के करा या ठिकाणी टरबूजाचा वापर. पण उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात टरबूजाचा वापर का करायचा? उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून टरबूजाचा वापर किती करायचा? उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून टरबूजाचा वापर कशा पद्धतीनं करायचा? आणि उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून टरबूजाचा वापर केल्याने सामान्य कुक्कुटपालक बांधवांना कशा पद्धतीनं होणार फायदा, याच्याबद्दल आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडणार, त्याच्यामुळे या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिले असेल आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाचा आणि कास्तकार बांधवांचं सबस्क्राईब करायचं, तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो आणि मायबाप कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर बघा मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना तर मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आता शंभर टक्के करा या ठिकाणी टरबूजाचा वापर. मग उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून टरबूजाचा वापर का करावा, किती करावा, कसा करावा आणि उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून टरबूजाचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांना यामुळे काय काय फायदे होऊ शकतात, चला याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती आता घेऊयात जाणून. ही माहिती मी तुमच्यासमोर सादर करणार, पण त्याच्यापूर्वी आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांसाठी एक आनंदाची वार्ता की आजवर गावरान कुक्कुटपालनात सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं, पण इथून पुढे गावरान कुक्कुटपालनात सांगणार मी, समजवणार मी आणि शिकवणार देखील मी. Risingstar parbhani घेऊन आले या ठिकाणी आपल्यासाठी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन मिळाल, ज्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा न निव्वळ नफा मिळवत आहे आणि आपण देखील हे मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकता. आम्ही मार्गदर्शन कसं करतो? दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग, त्यात पहिल्यांदा दोन लेक्चर, मग वेदर बुलेटिन, शेवटी प्रश्न उत्तरं. इतर दिवशी ज्या काही अडचणी निर्माण होतील त्यांचं सोल्युशन दुपारी तीन ते आठच्या दरम्यान आपले आवडते लखन सर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल केल्यास देत असतात. याचबरोबर मित्रांनो, आमची पाच मुख्य उद्दिष्टे. नंबर एक, गावरान कोंबड्या व गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्ले यांचं वेळोवेळी लसीकरण करणे. लसीकरण करून सुद्धा गावरान कोंबड्यांवरती अथवा पिल्लांवरती आजार आला तर त्या आजाराला ओळखून तात्काळ इलाज करणे, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा कमी राहण्यास होईल मदत. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्ले यांच्यावरती सर्वात जास्त खर्च खाद्यावरती होतो, तर हा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कसा कमी करायचा याबद्दल मार्गदर्शन. तिसरा महत्त्वाचा टॉपिक मित्रांनो, की गावरान कोंबड्या व गावरान पिल्ले यांचं उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून, वादळी वाऱ्यापासून, जंगली पशु पक्ष्यांपासून, शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांपासून संरक्षण होण्यासाठी एक आदर्श व मजबूत शेड कसा असायला पाहिजे. हा आदर्श व मजबूत शेड तयार करत असताना किती जागा घ्यावी, किती भांडवल लागणार, कमीत कमी भांडवल, कमीत कमी जागा व कमीत कमी असणाऱ्या मेहनतीत हा शेड कशा पद्धतीने तयार करावा की ज्यामुळे तुमची पैशाची, जागेची व भांडवलाची होईल बचत, याबद्दल सखोल मार्गदर्शन.
चौथा पॉईंट, आपल्यापाशी असणारे हॅचरी किंवा आमच्यापासून मिळालेली हॅचरी याचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो पाचवा पॉईंट की आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांची मार्केटिंग कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन की ज्याच्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल शंभर टक्के पूर्ण. मग आता या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला देखील सामील व्हायचं, सर कसं व्हायचं यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट पासष्ट. लखन सरांना आपण कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट व स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजेच eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला पूर्ण. मग खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर कुक्कुटपालक बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून गावरान कोंबड्यांसाठी आता शंभर टक्के करा टरबूजाचा वापर. मग उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून टरबूजाचा वापर का करावा, किती करावा, कसा करावा व यामुळे काय काय फायदे होणार, यामुळे काही काही नुकसानसुद्धा होऊ शकतं का, सगळं समजावून सांगतो. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्याला माहिती की उन्हाळ्याचे एक विचित्र या ठिकाणी संकट कोंबड्यांवरती असते. कोंबड्या शीतरक्तपेशी असल्या कारणास्तव बाहेरील वातावरणाचा कोंबड्यांवरती प्रतिकूल परिणाम होत असतो. बाहेरील वातावरणामध्ये उष्णता मोठ्या प्रमाणात वाढली की आपल्या गावरान कोंबडीच्या व पिल्लांच्या शरीरातील उष्णता वाढते. गावरान कोंबडी आणि पिल्ले यांच्या शरीरातील असणारी पाण्याचं प्रमाण कमी होते, त्यामुळे त्यांना उष्माघाताचा त्रास होतो. मर्यादेच्या बाहेर ही उष्णता झाली तर आपली गावरान कोंबडी, गावरान कोंबडी, गावरान पिल्ले या ठिकाणी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने एक्सपायर होऊ शकतात किंवा त्या ठिकाणी त्यांचा मोठा हार्ट फेलियर किंवा हार्ट स्ट्रोकसुद्धा येऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये या उष्णतेपासून आपल्या गावरान कोंबड्यांचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला थंड पदार्थांचा वापर करावा लागतो. त्यामध्ये रामबाण उपाय म्हणून मित्रांनो या ठिकाणी आहे टरबूज. टरबूज याच्यामध्ये थंडपणा आहे, टरबूज याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण आहे, टरबूज याच्यामध्ये जो काही आपल्याला आवश्यक घटक आहे तो सगळा आहे. मग आपल्याला काय करायचं की टरबूज खरेदी करायचे आहेत. वेस्टेज टरबूज दोन नंबरचा माल आणायचा. दोन नंबर म्हणजे कोणतं, त्याला डी माल असं म्हणतात. डॅमेज माल जो चार पाच रुपये किलो उपलब्ध आपणास आरामशीर होऊन जाईल. हा माल आणल्यानंतर या टरबूजाला व्यवस्थितपणे साफ करून त्याला कट करायचे. त्यानंतर त्याला मीठ वगैरे लावायचे, बारीक बारीक फोडी करून, म्हणजे खूप बारीक नाही पण एक मोठ्या साईजच्या फोडी करून आपल्या गावरान कोंबड्यांना व पिल्लांना खायला घालायचे.
याच्यामुळे मीठ लावल्यामुळे कोंबड्या व पिल्ले मोठ्या प्रमाणात हे खातील. खूप स्वस्त असल्यामुळे आपला खाद्याचा खर्च एकीकडे वाचणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जसा मीठ लावलेला या टरबूजाचा भाग कोंबडीच्या शरीरामध्ये, कोंबड्याच्या शरीरामध्ये, पिल्लाच्या शरीरामध्ये जाईल, आपल्या कोंबडीच्या शरीरातील असणारे पाण्याचं प्रमाण वाढेल, त्यामुळे उष्णता कमी व्हायला मदत होईल व याच्यामुळे उष्माघाताचा त्रास आपल्या कोंबडीला अजिबात होणार नाही. व या सर्व गोष्टींबरोबरच मीठ लावून दिल्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरातील असणारं त्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण सुद्धा मेंटेन राहण्यास होईल मदत. याच्यामुळे उन्हाळ्यात आपला खाद्य खर्च एकीकडे कमी होईल, दुसरीकडे आपल्या गावरान कोंबड्याचं पोषण चांगलं होईल, तिसरीकडे आपल्या गावरान कोंबड्याचं वजन वाढेल, चौथीकडे आपल्या गावरान कोंबड्याचं अंडे उत्पादन वाढेल, पाचवीकडे आपल्या गावरान कोंबड्यांवरती जे उन्हाळ्यात येणारे आजार आहेत त्यांच्यापासून त्यांचं संरक्षण होईल. आणि खास करून जे आपण कडक ऊन म्हणतो त्या कडक उन्हापासून सुद्धा आपल्या गावरान कोंबड्यांचं शंभर टक्के होणार संरक्षण. तर याच्यामुळे आपण गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी उन्हाळ्यात खाद्य म्हणून डोळे झाकून शंभर टक्के करा टरबूजाचा वापर. आता गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून टरबूजाचा वापर का करावा हे समजलं, किती करावा. उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून टरबूजाचा जो वापर आहे तो वापर या ठिकाणी आपल्याला प्रति कोंबडी प्रति दिवस पन्नास ग्रॅम म्हणजे शंभर कोंबड्या असतील तर पाच सहा किलो आपण टरबूज आरामशीर कट करून देऊ शकतो. खालचा भाग खात नाही आणि पाचच्या ऐवजी सात आठ किलो दिलं तरी जमते. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की टरबूजाचा वापर या पद्धतीनं आपण जेव्हा करत असतो त्यावेळेस तो वापर हा आपण सरासरी दुपारी अकरा ते संध्याकाळी चारच्या दरम्यान दिला तर उष्णतेचा जो दाहकतेचा त्रास आहे तो शंभर टक्के कमी करण्यास आपल्याला होईल मदत. यामुळे गावरान कुक्कुटपालनात या पद्धतीनं आपण कोंबड्यांसाठी टरबूजाचा वापर दुपारी अकरा ते संध्याकाळी चारच्या दरम्यान करावा, ज्यामुळे होईल आपला फायदा. तर या पद्धतीनं जर आपण गावरान कोंबड्यांना खाद्य म्हणून टरबूज दिले तर खूप सारे फायदे होतात. याचा एकही तोटा नाही, एकही नुकसान नाही, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर बिनधास्त या उन्हाळ्यात आता आपण गावरान कोंबड्यांसाठी आजपासून टरबूजाचा वापर मोठ्या प्रमाणात करा, हीच आपणास विनंती. हीच बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, त्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव ही मिळणारी अचूक माहिती घेऊन आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर खऱ्या अर्थानं आपल्याला गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसा लखन सरांना आपण कॉल केला, लखन सरांना एवढंच म्हणा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या नंबरवरती स्वतःचं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवले. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा.
यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल. त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल पूर्ण. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती जी आज आपण दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. खरंच करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करायला खंसरा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर गावरान कुक्कुटपालनातल्या कोणत्याही समस्येचं जर तुम्हाला शंभर टक्के करायचं असेल निराकरण, तर प्रश्न म्हणून कमेंट सेक्शनमध्ये पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. रायझिंग स्टारच्या मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मोफत होऊ शकतात. यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय लाड अशाच एका नवीन व्हिडिओसह आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना Risingstar parbhani आवडत्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.